नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. उद्यापासून नागपुरात राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन. विरोधी पक्षनेते पद रिक्त ठेवून संविधानाचा अवमान, विरोधकांचा चहापानावर बहिष्कार. विरोधकांनी चहापानावर बहिष्कार टाकण्याची परंपरा पाळली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा खोचक टोला. आणि कोल्हापुरात शिंदे गटाची ताकद वाढणार, माजी महापौर सई खराडे करणार शिवसेनेत प्रवेश. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मुलाच्या वाढदिवसाचा खर्च टाळून चोपन्न वारकरी विद्यार्थिनींना सुग्रास अन्नदान करणारा वाहन चालक पित्याचा संवेदनशील उपक्रम महासांगवीत चर्चेचा विषय झाला असून पाटोदा तालुक्यातील महासांगवी येथील तीर्थक्षेत्र संत मीराबाई संस्थानाच्या मठाधिपती महंत राधाताई महाराज आईसाहेब यांच्या वाहनावर चालक म्हणून काम करणारे गोपाळ सोळसकर यांनी त्यांचा मुलगा शंभूराजच्या पहिल्या वाढदिवशी कोणताही अवास्तव खर्च न करता थेट समाजकार्याचा मार्गच निवडला. घरची परिस्थिती बेताची असली तरीही गुरु आईसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वारकरी शिक्षण संस्थेत शिक्षण घेणाऱ्या चोपन्न विद्यार्थिनींसाठी सोळसकर दाम्पत्याने गोड सुग्रास भोजनाची व्यवस्था केली आणि अन्नदानाचा हा आदर्श उपक्रम राबवला. सर्व विद्यार्थिनींनी प्रेमळ वातावरणात भोजनाचा आनंद घेतला व शंभूराजचे अभिष्ट चिंतन केले. या प्रसंगी महंत राधाताई महाराज आईसाहेब, स्वामी सानप, शिवाजी गर्जे, किसनदेव सानप, इंदुताई सानप, कुसुमताई सानप यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा. मूळची बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोगची रहिवासी कुमारी तेजस्विनी रामहरी तांदळे वय तेवीस वर्षे या युवतीने रहिमतपूर प्राथमिक आरोग्य केंद्र येथील क्वार्टरमध्ये आत्महत्या केल्याची घटना घडली. रहिमतपूर तालुका कोरेगाव जिल्हा सातारा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य सहाय्यक म्हणून कार्यरत असणारे श्री रामहरी नागनाथ तांदळे हे मूळचे बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील रहिवासी असून ते पत्नी सुवर्णा तांदळे व जर्नलिझम केलेली मुलगी तेजस्विनी वय तेवीस वर्ष असे एकत्रित रहिमतपूरच्या आरोग्य केंद्रातील क्वार्टरमध्ये राहत आहेत. शुक्रवारी रात्री तिघेही जेवण करून झोपल्यानंतर पहाटे चार वाजता पाण्याची मोटर सुरू करण्यासाठी त्यांनी बेडरूममध्ये झोपलेल्या तेजस्विनीला आवाज दिला, परंतु त्यावेळी लाईट नसल्याने पुन्हा ते झोपले. त्यानंतर सकाळी सहा वाजता तेजस्विनीच्या रूमचा दरवाजा वाजवला, मोबाईलवरती फोन केला, मात्र वारंवार फोन करूनही तिने फोन न उचलल्यामुळे घाबरून बेडरूमचा दरवाजा तोडला असता आतमध्ये तेजस्विनी हिने खिडकीच्या गजाला ओढणी बांधून गळफास घेतल्याचे आढळून आले. आरोग्य केंद्राचे डॉक्टर महेश बोले यांना या घटनेची माहिती देण्यात आली. त्यानंतर मृत तेजस्विनीचे शवविच्छेदन करून तिचा मृतदेह मूळ गावी मसाजोग जिल्हा बीड येथे नेण्यात आला.
आज रविवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बीड शहरात कलवरी चित्रपटाच्या प्रीमियर शोला सर्व कलाकारांचे आणि प्रमुख पाहुण्यांचे दणक्यात स्वागत करण्यात आले. कलवरी हा मराठी चित्रपट बीड जिल्ह्यातल्या मातीतला असून अनेक कलाकार बीड जिल्ह्यातलेच आहेत. ढोल ताशा, फटाक्यांची आतषबाजी, फुलांची उधळण करत सर्व कलाकारांचे स्वागत यावेळी करण्यात आले. तसेच याप्रसंगी ज्येष्ठ समाजसेविका प्राध्यापिका सुशीलाताई मोराळे, प्राचार्य सुवर्णा बेद्रे यांच्यासह सर्व कलाकार, दिग्दर्शक, निर्माते, कलाकार यांचीही उपस्थिती होती. बीड जिल्ह्यातील जिजाऊ मासाहेब, ज्ञानराधा, साईराम पाठोपाठ आता आणखी एका मल्टीस्टेटने ठेवीदारांचे पैसे परत न दिल्याच्या कारणास्तव न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. बीड येथील सारडा कॉम्प्लेक्स या ठिकाणी असलेल्या शाहू अर्बन क्रेडिट सोसायटीविरुद्ध न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. रवींद्र गुलाबराव नाईकवाडे राहणार रविशंकर विद्यालयाजवळ पिंपरगव्हाण रोड बीड यांनी Shahu urban cooperative credit society limited Beed येथे मुदत व बचत ठेव असे एकूण तेवीस लाख सत्तर हजार एकशे पंधरा रुपये ठेवले होते. त्यांना पैशांची गरज असल्यामुळे त्यांनी सोसायटीकडे वारंवार पैशांची मागणी केली, मात्र पैसे मिळत नसल्याने त्यांनी बीड शहर पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली होती. पोलिसांनी याची दखल न घेतल्यामुळे शेवटी न्यायालयात त्यांनी दाद मागितल्यामुळे न्यायालयाने बीड शहर पोलीस ठाणे यांना शाहू अर्बन क्रेडिट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष हनुमंत उद्धव गात, अध्यक्ष मदन कचरू काशीद, संचालक रामकिसन गात, संचालिका यांच्यासह एकोणीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. फिर्यादीच्या वतीने ॲडव्होकेट शरद काळे यांनी बाजू मांडली. त्यांना ॲडव्होकेट अय्याज शेख, ए बी पौळ यांनी सहकार्य केले. धुळे सोलापूर महामार्गावर रोड रॉबरीचे प्रकार ताजे असतानाच काल परळी तालुक्यातील धारावती तांडा येथील सव्वीस वर्षीय तरुणास पाठलाग करत त्याच्या मोटारसायकलला धडक देऊन त्याला खाली पाडत चाकूचा धाक दाखवून त्याच्या गळ्यातील सोन्याची चेन, दोन अंगठ्या असा एकूण दोन लाख वीस हजारापेक्षाही अधिक रकमेचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. धारावती तांडा येथील यशवंत प्रेमदास पवार हा ग्राहक सेवा केंद्र चालक शुक्रवारी साडेसातच्या सुमारास परळी धर्मापुरी रोडने जात असताना एका बंद धाब्याजवळ त्याच्या मोटारसायकलचा पाठलाग करून आधी मोटारसायकलला पाठीमागून जोरदार धडक देऊन चौघांनी त्याला खाली पाडले आणि त्याच्या डोळ्यात चटणी टाकून चाकूचा धाक दाखवत त्याच्या गळ्यातील सोन्याची चेन आणि दोन अंगठ्या चोरून नेल्या. या प्रकरणी यशवंत पवार यांच्या फिर्यादीवरून परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात शनिवार दिनांक सहा डिसेंबर रोजी अज्ञात चार आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास पी एस आय निमोने हे करत आहेत. दरम्यान या घटनेने या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बीड तालुक्यातील मांजरसुंबा येथील डॉक्टर पारनेरकर महाराज विद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बालसभेमध्ये अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून इयत्ता सहावीची विद्यार्थिनी कुमारी संस्कृती कोकाटे व प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे प्राचार्य श्री अगवान सर यांची उपस्थिती होती. प्रस्ताविक कुमारी ढाकणे हिने केले. यावेळी डॉक्टर आंबेडकर यांच्या कार्याबद्दल अनेक विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शेवटी श्री चक्रे सर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. श्री बांगर सर यांनी स्वामी विवेकानंद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी विस्तृत अशी माहिती दिली. शेवटी प्रमुख पाहुणे श्री अगवान सर प्राचार्य यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी व स्वामी विवेकानंद यांच्या कार्याविषयी सखोल माहिती सांगितली. अभ्यासाशिवाय पर्याय नाही असे मत व्यक्त करून अध्यक्षीय समारोप करण्यात आला. हा कार्यक्रम इयत्ता पाचवीचे वर्गशिक्षक श्री बारसकर यांनी घडवून आणला. तर या कार्यक्रमाला सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.